हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आज आहे गुरुवार आणि सकाळच्या वाजलेले आहेत 7 आणि अतिवृष्टीमुळे म्हणजे मुलांना पण शाळेला सुट्टी जाहीर केलेली आहे, त्यामुळं दोघं पण मुलं झोपलेलीच आहेत अजून. आणि साहेब पण सकाळी लवकर म्हणजे कामाला जाण्यासाठी तयार झाले होते, पण त्यानंतर म्हणजे पाऊस जास्त येत होता, त्यामुळे त्यांनी कामाला जाणं कॅन्सल केलं आणि ते पण झोपलेलेच आहेत सध्या. आणि आता हे तिघेजण उठण्याच्या अगोदर मी त्यांच्यासाठी नाश्त्याची तयारी करत आहे आणि मी त्यांच्या नाश्त्यासाठी बनवणार आहे रवा इडली. प्रत्येकाची स्वयंपाक बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते, प्रत्येक घरातली पद्धत वेगवेगळी असते. तर मी कशा पद्धतीने रवा इडली बनवते हे पहा आता.
आणि फ्रेंड्स, आता सगळ्यात अगोदर मी माझ्या किचनची लाईट ऑन केली आहे आणि ते सुरुवातीला मी चहा ठेवणार आहे, कारण आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर म्हणजे सगळ्यात अगोदर चहा लागतो आणि चहा झाला की मग थोडंसं फ्रेश होतं आणि नंतर मग आपण स्वयंपाकाच्या तयारीला किंवा नाश्त्याच्या तयारीला लागू शकतो. पण चहाशिवाय ही साधारण माणसाची सकाळ होणं हे शक्य नसतं. प्रत्येकाला चहा लागतोच लागतो. आणि इथे आता चहाला उकळी येईपर्यंत मी एक ग्लास पाणी पिते, कारण रोज म्हणजे ब्रश वगैरे झाल्याच्या नंतर मी एक ग्लास पाणी पिते, ही माझी रोजची सवय आहे. आणि त्यानंतर मी चहा घेते. आणि चहा असा खळखळून उकळून घ्यायचा, कारण जेवढा चहा उकळेल तेवढं म्हणजे टेस्टी येते चहाला. आणि आता इथे मी चहा घेत घेत इडलीची तयारी करणार आहे.
आणि आता इथे मी एक वाटी भरून रवा घेतलेला आहे इडलीसाठी. आणि आता हा एक वाटी रवा मी टोपात टाकून घेतला आहे. त्यानंतर मी ते दही घेणार आहे आणि हे दही मी घरामध्येच बनवलेले आहे. तर इथे एक वाटी रवा घेतला आहे, तर मग अर्धी वाटी मी इथे दही घेणार आहे. आणि दही रव्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये साधारणतः एक पाऊण वाटी मी पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे हाफ आणि त्यावरती अजून थोडंसं पाणी जास्ती टाकून घेणार आहे. आणि त्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. आणि आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून हे साधारण 20 मिनिटासाठी मी भिजायला ठेवणार आहे, कारण रवा वगैरे चांगला फुलला पाहिजे, त्यासाठी साधारण 20 मिनिटं हे एका साईडला करून ठेवायचं असतं. आणि आता रवा भिजतोय तोपर्यंत मी इथे चहा घेणार आहे. आणि तेवढ्यातच साहेब पण उठले होते, त्यांना पण मी काळा चहा करून दिला. आणि मग आम्ही दोघांनी पण TV बघत बघत चहा घेतला. आणि मुलं काय अजून उठली नव्हती. आणि मला आणि साहेबांना म्हणजे पहाटे लवकर उठायची सवय आहे, त्यामुळं म्हणजे जास्ती वेळ झोप येत नाही आम्हाला. पण मुलं मात्र सुट्टीच्या दिवशी भरपूर वेळ झोपतात, कमीत कमी 8 वाजेपर्यंत झोपलेलीच असतात मुलं. आणि आता इथे चहा घेतल्याच्या नंतर मी लगेच इडली पात्र काढायला म्हणजे एक बाकडा घेतला, कारण इथे पोटमाळ्यावरती मी इडली पात्र ठेवलं होतं, कारण एक्स्ट्राची जी भांडी असतात ती मी इथे खाली ठेवत नाही. ही सगळी एक्स्ट्राची भांडी मी पोटमाळ्यावरच ठेवलेली असतात, जे कधीतरी लागतात, रोज लागत नाहीत. आणि हे आता इडली पात्र मी व्यवस्थित घासून घेतलेलं आहे. आणि आता हे इडली पात्रामध्ये मी 2 ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी लगेच हे पाणी गरम करायला ठेवणार आहे, कारण रवा भिजून 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. त्यामुळं मी इथे हे रवा म्हणजे इडली बनवण्याचे जे प्लेट आहेत त्यांना मी व्यवस्थित असं तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे, कारण ही सगळी तयारी अगोदरच करून घ्यावी लागते. कारण एकदा रव्यामध्ये ते सोडा किंवा इनो टाकला तर मग आपला तो जास्ती वेळ ठेवता येत नाही रवा, त्यामुळं म्हणजे ही सगळी तयारी आपण पहिलेच करून ठेवावी लागते. आता हे पाणी तोपर्यंत उकळून झालेलं आहे आणि ते हे प्लेट पण तेलाने ग्रीस करून झालेले आहेत.
आणि आता इथे हे रव्याचं बॅटर व्यवस्थित असं भिजलेलं आहे, रवा चांगला फुललेला आहे. म्हणजे 15 ते 20 मिनटं झालेली आहेत या रव्याला भिजू घालून, त्यामुळं व्यवस्थित भिजलेलं आहे. आणि आता यामध्ये मी अर्धा चमचा सोडा टाकून घेणार आहे, कारण इनोचं पॅकेट नाही आहे माझ्याकडे
आणि त्यामुळे खाण्याचा सोडा जरी यामध्ये टाकला तरी चालतो.
आणि आता यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकून त्यावरती मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे, कारण सोडा त्यामुळे ॲक्टिव्ह होतो. आणि त्याला थोडंसं म्हणजे ढवळून घ्यायचं, जास्ती पण ढवळायचं नाही, म्हणजे हे सोडा सगळा व्यवस्थित असा मिक्स झाला पाहिजे इतपतच ढवळायचं त्याला. आणि आता मी हे इडली स्टँडचे जे प्लेट असतात त्यामध्ये व्यवस्थित असं हे बॅटर भरून घेणार आहे. म्हणजे जास्ती फुल पण नाही भरायचं, कारण मग त्यामुळं म्हणजे ही इडली एकमेकाला चिकटते आणि जास्ती पसरते, कारण फुलल्यामुळं इडली मोठी होते, त्यामुळं थोडं थोडं कमी टाकायचं. आणि हे सगळे असं प्लेट मी यामध्ये लावून घेणार आहे या पात्रामध्ये. आणि आता झाकण लावून व्यवस्थित असं एक 15 मिनिटासाठी मी हे शिजवून घेणार आहे, कारण 15 मिनिटामध्येच हे इडल्या सगळ्या उकडून होतात. आणि तोपर्यंत थोडंसं बॅटर उरलं होतं तर त्याचा मी ते डोसा करून घेणार आहे. एकच डोसा होईल त्यामध्ये आणि तेवढा डोसा मी करून घेणार आहे, कारण अनुष्काला डोसा आवडतो इडलीपेक्षा जास्ती. आणि इथे आता मी चटणीची तयारी करत आहे आणि त्यासाठी मी थोडंसं खोबरं टाकलेलं आहे, सुकं खोबरं, आणि थोडंसं डाळवा टाकला आहे आणि त्यामध्येच दही पण टाकलेलं आहे. जेवढं आपल्याला चटणी बनवायची आहे तेवढंच दही टाकलेलं आहे. आणि थोड्याशा मिरच्या टाकणार आहे, जेवढं आपल्याला तिखट लागतं तेवढ्याच मिरच्या टाकायच्या. मी इथं 4-5 मिरच्या टाकलेल्या आहेत. आणि थोडंसं अद्रक टाकून घ्यायचं असतं, पण आता सध्या माझ्याकडे अद्रक पण नाही आहे, त्यामुळं मी अद्रक पण टाकलेलं नाही. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून हे याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि आता ही पेस्ट जी आहे ही मी एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेणार आहे आणि नंतर याला आता फोडणी देणार आहे. आणि आता इथे इडली शिजून झालेली आहे आणि मी हे स्टँडच्या बाहेर काढून ठेवलेले आहे. आणि इडली जोपर्यंत थंड होते तोपर्यंत मी ते ही चटणीसाठी मी फोडणीची तयारी करणार आहे. आणि त्यासाठी मी इथे गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. आणि आता घरामध्ये कढीपत्ता नव्हता, मग मी ह्या कढीपत्त्याचं रोप जे आहे किचन गार्डनमधले त्यातला कढीपत्ता तोडून आणला. आणि आता या पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून मी राई, जिरे आणि कढीपत्ता याची फोडणी देणार आहे. आणि सोबतच त्यामध्ये सुकी मिरची पण टाकायची. आणि मिरची जेव्हा आपण टाकतो तेव्हा म्हणजे अर्धी अर्धी तुकडे करूनच मिरची टाकायची, कारण अख्खी मिरची जर अशी टाकली तर मग ती तेलामध्ये फुटते मिरची आणि ती अंगावरती येऊ शकते आपल्या. त्यामुळं म्हणजे अर्धे अर्धे तुकडे करून टाकलं तर मग मिरची फुटायची वगैरे काही भीती नसते. आणि आता ही झालेली फोडणी या पेस्टमध्ये मी टाकून घेणार आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि आता तोपर्यंत इडली थंड झालेली आहे आणि त्यानंतर आता ही असं चाकूने किंवा चमच्याने काढून घ्यायचं. आणि जेव्हा इडली गरम असते तेव्हा त्याला अजिबात हात लावायचा नाही, नाहीतर इडली तुटते किंवा चिकटलेली असते, निघत नसते. पण इडली जेव्हा थंड होते तेव्हा ती आपोआप व्यवस्थित निघते. आणि आता इथे साहेबांचा आणि अनुष्काचा नाश्ता चालू झालेला आहे. आणि वैभव तर काय अजून उठला नाही, कारण त्याची झोप अजून झालेली नाही. आणि आम्हाला आता राशन भरायला जायचं आहे, त्यामुळं साहेब जरा घाई करत होते, पटापट कर आपल्याला राशन भरायला जायचं आहे, कारण पाऊस थोडा थांबला आहे तोपर्यंत जाऊन पटकन राशन भरून येता येईल असं बोलले होते साहेब. आणि आता त्यामुळे आम्ही पटापट नाश्ता करून लगेच राशन भरायला निघणार आहोत. आणि रात्री आम्ही न्यूजला ऐकलं होतं की म्हणजे आज पाऊस अतिवृष्टी होणार आहे, त्यामुळं मग साहेब पण कामावरून थांबले होते. पण आज नेमकं पाऊस कमी झाला आहे आणि काल जेव्हा पाऊस जास्ती होता तेव्हा ते कामाला गेले होते. आणि इथे बघा लोक कामाला जात आहेत आणि जास्तीत जास्त लोक तर पायी पायीच कामाला जातात, रिक्षाने सहसा जास्ती कोणी जात नाही. आणि काल मात्र या नदीला पाणी भरपूर आलं होतं, म्हणजे पुलापर्यंत वरपर्यंत पाणी टच झालं होतं. पण आज याची पातळी थोडीशी कमी झालेली आहे. आज पाऊस कमी असल्यामुळं पाणी एकदम खाली गेलेलं आहे, नाहीतर पाणी पूर्ण पुलापर्यंत टच झालं होतं काल. आणि म्हणजे पुलावरून वाहणार पाणी एवढं झालं होतं. आणि त्यासाठी काल भरपूर लोक इथे येत होते बघण्यासाठी, पण मी मात्र इथे आले नाही हे पाणी बघण्यासाठी, कारण न्यूजला हे असे अपघात वगैरे भरपूर झालेले हे बघितलेले आहेत, त्यामुळं मुलांना घेऊन इथं हे पाणी बघायला येणं हे मला चुकीचं वाटलं, त्यामुळं मग मी इथे आले नाही पाणी बघायला. आणि इथे बघा म्हणजे भर चौकामध्ये जय भीम चौक पाहिला की म्हणजे मनात एक वेगळाच अभिमान वाटतो, एक वेगळीच आपुलकी वाटते. आणि हा भाग आहे स्टेशनच्या जवळचा. आणि इथे म्हणजे सगळे दुकानं आहेत, म्हणजे प्रत्येक वस्तूचे दुकानं आहेत, कोणती गोष्ट नाही असं नाही. आणि इथे आता आम्ही थांबलो आहोत, पटरी क्रॉस करायची आहे आम्हाला आणि इथे सिग्नल लागलेला आहे, त्यामुळे इथे थांबलेलो आहोत आम्ही.
आणि इथे आता सिग्नल सुटलंय. आणि हे पहा, इथे हे स्टेशन आहे, वांगणी स्टेशन. आणि आता इथे आम्ही पोहोचलो आहोत मार्टमध्ये, म्हणजे सुपर मार्ट आहे इथे. आणि सकाळचा टाईम असल्यामुळे म्हणजे एवढी जास्ती गर्दी नाही आहे. आणि थोड्या वेळाच्या नंतर मग इथे भरपूर गर्दी होते, त्यामुळं मग आम्ही सकाळी लवकरच येऊन इथे राशन भरत असतो.
आणि आता रेशनची होम डिलिव्हरी झाल्या झाल्या मी लगेच रेशन व्यवस्थित चेक करून हे सगळं डब्यांमध्ये वगैरे भरून ठेवलेलं आहे. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच संपवत आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लवकरच आपण पुन्हा भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा.